नमस्कार मित्रांनो, 1 एप्रिल 2023पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी राज्यभरातून अर्ज मागविण्यास सुरुवात झालेली आहे. या बाबतीत आपण लेक लाडकी योजना नेमकी काय आहे, कुणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी अर्ज कुठे आणि अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर योजनेचा लाभ कधीपासून मिळणार आहे ते बघू मित्रांनो. लेक लाडकी योजनेविषयी बोलताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी BBC मराठीला काय माहिती दिली ते आपण आधी जाणून घेऊया. तटकरे म्हणाल्या, लेक लाडकी योजनेसाठी अर्ज आणि प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना आम्ही जिल्हास्तरावर केलेल्या आहेत. विधिमंडळाचं अधिवेशन झाल्यानंतर योजनेचा लाभ द्यायला सुरुवात होईल. तर आता पुरवणी मागण्यामध्ये आम्ही या योजनेसाठी 125 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. हा निधी एकदा प्राप्त झाल्यानंतर त्वरित योजनेचा लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यात येईल. तर पात्रता काय आहे याच्यासाठी ते बघू मित्रांनो. लेक लाडकी योजनेचा लाभ हा पिवळे आणि केशरी राशन कार्ड धारक ज्याच्याकडे असेल त्या कुटुंबाला दिला जाणार आहे. तर या योजनेच्या कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, सातवीत गेल्यानंतर 7,000 रुपये, अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये आणि असे अनुदान दिले जाईल. तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख रक्कम दिली जाणार आहे. तर अशी ही एकूण 1,01,000 रुपये देण्यात येणार आहे. राज्यातील अंदाजे 2.5 लाख मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे असं सांगितलेलं आहे. तर लाभार्थ्याची निवड कशी केली जाईल ते बघू मित्रांनो. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 नंतर ज्या मुली जन्माला येणाऱ्या आहेत किंवा एक अथवा दोन मुलींना लागू राहील. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील ही योजना. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता-पित्याने कुटुंब योजनेत नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. दुसऱ्या प्रस्तुतीच्या वेळी जुळी अपत्ये म्हणजे जुडवा मुले असतील तर एक मुलगी किंवा दोन मुलींना ही योजना लाभ मिळणार आहे. तर मात्र त्यांना माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तर 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे तर त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना भेटणार आहे. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असलेले आवश्यक आहे. कुटुंबातील लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 1 लाखापेक्षा जास्त नसावे. तर अर्ज कुठे आणि कसा करायचा ते बघू मित्रांनो. तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. जे काही तुमच्या अंगणवाडीमध्ये सेविका असते त्या त्या स्त्रीकडे जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज सादर करायचा आहे आणि संपूर्ण माहिती घ्यायची आहे. अर्जाचा नमुना खालच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल. या फॉर्मेटमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. योजनेसाठी शासन निर्णयात हा फॉर्मेट देण्यात आलेला आहे. एक साध्या कागदावर लिहून तुम्ही हा अर्ज करू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या अर्जाचा नमुना दिला जाईल. तर तुम्ही यात तुम्ही तुमची वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, पत्त्याची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्याही टप्प्यातील लाभार्थ्यासाठी अर्ज केलेला ते लिहायचं आहे. तारीख, ठिकाण टाकून सही करायची आहे. अर्ज करून झाला की अंगणवाडी सेविकेकडे पोहोच पावती द्यायची आहे. तर अर्जासोबत कोणती कोणती कागदपत्रे जोडायची ते सांगू मित्रांनो. लाभार्थ्याचा जन्माचा दाखला दाखवायचा आहे, कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला दाखवायचा आहे, म्हणजेच उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागेल आणि लाभार्थ्याचे आधार कार्ड लागेल. प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील, नसली तरी चालेल. प्रथम याच्या व्यक्ती पालकाचे आधार कार्ड पण लागेल, बँकेच्या पासबुकचा पहिल्या पानाची झेरॉक्स लागेल, पॅन कार्डचे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल तर त्याची झेरॉक्स लागेल, मतदानाचे ओळखपत्र लागेल म्हणजेच मतदान कार्डाची झेरॉक्स लागेल आणि शाळेचा दाखला लागेल, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र लागेल. आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचे ते बघू मित्रांनो. अंगणवाडी सेविकेकडे योजनेसाठी अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतली की त्याची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर करायची आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. मग अंतिम मंजुरीसाठी महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे पाठवायचा आहे. तर प्रशासकीय यंत्रणेत 2 महिन्याच्या आत अर्जावर कार्यवाही पूर्ण करणार आहेत. एकदा का लाभार्थी निश्चित झाले की शासनामार्फत लाभार्थी एकूण लाभार्थ्याची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. म्हणजेच जर त्याच्यात यशस्वी झाले तर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पेमेंट केली जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.